नमस्कार मित्रांनो, lagnananter hoilach prem या मालिकेत आपले क्यूट कपल हे आता हनीमूनला जाणार आहेत. ते कसे, तर चला मित्रांनो आपण पाहूया. आता प्लॅनिंग कोण करतं, कसं करतं, कसं हा विषय निघतो, हे सगळं सगळं आपण पाहूया. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता इथे सगळे देशमुख मस्तपैकी छान बसून छान गप्पा मारत आईस्क्रीम खात आहेत. आता इकडे काव्या, पार्थ, जीवानंदिनी अगदी एकमेकांच्या प्रेमात बुडाल्यासारखे एकमेकांकडेच पाहत आहेत. आईस्क्रीम वितळायची पण यांचं काय प्रेम संपायचंच नाही बाबा. आणि मानिनी आपली राणीसारखी मस्तपैकी सोफ्यावर बसलेली आहे आणि ती आता या चौघांसोबत छान गप्पा मारत आहे. आता नंदिनी आणि मानिनीने काव्याची फिरकी घेतलेली असते. त्यांना माहीत असतं की काव्या प्रेग्नेंट नाहीये, परंतु काव्याची फिरकी घ्यायची, तिची मजा करायची, मस्ती करायची म्हणून त्या दोघींनी हे असं केलेलं असतं. आणि ते इतके पोट धरून हसतात, त्यांना इतका आनंद होतो. काव्या पण बोलते, काय हो काकू, काय अगं ताई माझी फिरकी घेतली तुम्ही? ते बोलतात, हो अगं तू प्रेग्नेंट आहे हे कळाल्यावर तुझी फिरकी घेणारच ना, तुझी फिरकी घेतल्याशिवाय आम्हाला चैन पडते होय. मित्रांनो, खरंच या सासू सुनांचं नातं ना जगात भारी आहे. खरंच अशी सासू भेटायला ना नशीब लागतं. इथे ना आमच्या इकडे मेवना मेवणीची मस्करी करतात, पण इथे सासू सुनेची मस्करी करते. बापरे, किती क्यूट ना. बिचारी काव्या भलतीच टेन्शनमध्ये आली होती, परंतु इथे आता सगळं काही व्यवस्थित इतकं छान झालेलं आहे आणि सगळेजण मस्त मस्त आनंदात आईस्क्रीम खायचा आनंद घेत आहेत. आता मानिनीच्या डोक्यात आयडिया येते. मानिनी बोलते, का नाही तुम्ही असं करत? आता काव्याला खोट्या खोट्या का होईना पण उलट्या तर होत आहेत, मग तुम्ही खऱ्या खऱ्या उलट्या आणायला काय प्रॉब्लेम आहे? मग तिथे कोणाला काही कळतच नाहीये. असं का बोलते आई, असं का बोलते? नंतर मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडतो, खऱ्या उलट्या म्हणजे प्रेग्नेंट. बापरे. मानिनी बोलते, अरे म्हणजे तुम्ही हनीमूनला का जात नाही, तुम्ही हनीमूनला जाऊन या. तर आता सगळे बोलतात, आई, काकू, सगळे म्हणजे सगळेच बोलतात, कुणाची म्हणजे असं इच्छा नसते, जी इच्छा तर असते, पण हनीमून शब्द ऐकलं, अगं नको ना हनीमून नको ना बोलू, असं काय करतेस तू, हनीमून नको बोलू. तर मग आता काव्या बोलते, काकू तुम्ही असं फिरायला जाता असं म्हणा ना. नंदिनी बोलते, हो आई तुम्ही ब्रेक घ्या असं म्हणा ना, हनीमून नका ना बोलू. पार्थ पण बोलतो, हा आई काही पण काय बोलते. तर तिकडे जीवाचं बोलतच काय, जीवा बोलतो, मानिनी देशमुख काही पण पोचक बाता बालू बोलू नका बरं का, तुम्ही जरा थांबा, आम्ही बघतो आता आम्हाला कुठं जायचंय ते. तर मानिनी बोलते, बरं बाबांनो ठीक आहे, फिरायला तर फिरायला, फिरायला तरी जा ना, कुठेतरी जा छान मस्त ठिकाणी फिरायला, कुठे जाताय मला सांगा. तर हे बोलतात, अगं आई आम्ही ठरवू ना, तू जा बरं. मग ती आई जाते, म्हणजे मानिनी निघून जाते. मग हे चौघजण छान मस्त प्लॅनिंग करतात. मग आता ते बोलतात की आपण थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जाऊया. खरंच यार, म्हणजे थंडीचा महिना चालू आहे ना, मग थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जायचं. पण थंडीचा महिना चालू आहे, थंड हवेच्या ठिकाणी मला गार नाही वाजणार का, थंडी नाही वाजणार का यांना, काय माहिती. बापरे, इथे तर खूप थंडी आहे, तुम्हाला तुमच्याकडे आहे का थंडी? मित्रांनो, आता इथे खूप मस्त प्लॅनिंग चाललेलं आहे. आता मस्तपैकी सासू सुना आणि दोन्ही मुलं छान प्लॅनिंग करत आहे की कुठे जायचं, कसं करायचं, काय करायचं, एकदम सुंदर असं त्यांचं प्लॅनिंग चाललेलं आहे. मित्रांनो, आता खरंच यांचा हनीमून जोरदार रंगणार आहे. परंतु तिकडे ती वसुआत्या आणि रम्या यांच्या वाईटावर सुटलेल्या आहेत. वसुआत्याला बॉम्बस्फोट फोडायचा आहे. तर इकडे मानिनीला काळजी वाटत आहे की मागच्या वेळेस फार्म हाऊसवर जे झालं ते आता होऊ नये, त्यामुळे तुम्ही फार्म हाऊसवर जाऊ नका. मित्रांनो, आता काय वाटतं, काय होईल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.